माननीय कुलगुरू विद्यापीठाच्या वैशिष्ट्यपूर्ण उपक्रमांचा अहवाल सादर करतील आणि त्यानंतर प्रमुख अतिथींचा परिचय देखील करून देतील. माननीय कुलगुरू.
नमस्कार विद्यार्थी मित्र हो, त्याचबरोबर पालक, प्राध्यापक आणि उपस्थित सभाजन हो. आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा 124वा पदवीप्रदान समारंभ साजरा होत आहे. विद्यार्थी मित्र हो, आपल्या सर्वांच्या आयुष्यातील हा अतिशय भाग्याचा आणि फलश्रुतीचा क्षण आहे. पालकांच्या आयुष्यातील सुद्धा आपल्या पाल्याच्या पदवीप्रदान समारंभाचा तितकाच आनंदाचा हा दिवस आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला सुद्धा याचे अधिक कौतुक आहे. या प्रसंगी इथे उपस्थित पदवीप्रदान समारंभाचे प्रमुख अतिथी अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद नवी दिल्ली या शिखर संस्थेचे अध्यक्ष प्रोफेसर TG Sitaram यांचे मी मनापासून स्वागत करतो. तसेच माझे सहकारी आणि प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर पराग काळकर, कुलसचिव प्राध्यापक डॉक्टर विजय खरे, परीक्षा व मूल्यमापन संचालक डॉक्टर महेश काकडे, विज्ञान व तंत्रज्ञान अधिष्ठाता, वाणिज्य व व्यवस्थापन अधिष्ठाता, मानव विज्ञान अधिष्ठाता, आंतरविद्याशाखीय अभ्यास विद्याशाखेचे अधिष्ठाता, वित्त व लेखा अधिकारी तसेच व्यवस्थापन परिषदेचे सन्माननीय सदस्य, तसेच विद्यापरिषद, अधिसभा, सर्व अभ्यास मंडळे आणि विविध अधिकार मंडळाचे सदस्य, विद्यापीठ परिसर प्रशाला संचालक, विभागातील प्राध्यापक, विभाग प्रमुख, विद्यापीठाचे सर्व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी व प्रशासन, विविध महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक, परिसंस्थाचे संचालक, यशस्वी विद्यार्थी, पालक, नागरिक आणि सर्व वृत्तपत्रे व इलेक्ट्रॉनिक माध्यमाचे प्रतिनिधी या सर्वांचे मी कुलगुरू या नात्याने सहर्ष स्वागत करत आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील विद्यार्थ्यांची प्रत्येक बॅच ही अनन्यसाधारण असते. माझ्या मते विद्यापीठाचा प्रत्येक विद्यार्थी नाविन्यपूर्ण वृत्तीचा असतो. त्याच्या ठिकाणी असलेल्या गुणांच्या आणि कौशल्याच्या जोरावर विद्यापीठाची पताका डौलाने फडकत असते. विद्यापीठाचा प्रत्येक घटक त्यासाठी अहोरात्र झटत असतो. प्राध्यापक आणि सर्वच कर्मचारी आपल्या स्तरावर नित्यनेमाने कार्यरत राहतात. समाजातील प्रत्येकजण अशा शुद्ध अंतःकरणाने विद्यापीठाच्या वाटचालीत आषाढी कार्तिकेच्या वारीत सहभागी व्हावे तसा शिक्षणाचा आणि सांस्कृतिक वारशाचा वारकरी म्हणून सहभागी असतो. आपल्या सर्वांच्या योगदानातून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ प्रभावी व समाजाभिमुख वाटचाल करीत आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने आपल्या अमृत काळात जी कामगिरी केली आहे ती देदीप्यमान अशीच आहे. या वाटचालीचा संक्षिप्त अहवाल मी आपल्यासमोर ठेवत आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे 2023मधील टाइम्स हायर एज्युकेशन मानांकन वर्ल्ड युनिव्हर्सिटी क्रमवारी गटात 601 ते 800 या दरम्यान आहे, तर टाइम्स हायर एज्युकेशनच्या एशिया युनिव्हर्सिटी क्रमवारीत मानांकन हे 190वे आहे. सन 2023मध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची QS world university क्रमवारीत 711 ते 720 या गटात होती. आता ही 2024मध्ये QS world university क्रमवारीत 631 ते 640 गटात झाली आहे. ही झेप अभिमानास्पद अशीच आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालय Atal Ranking of Institution of Innovation Achievements या क्रमवारीत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ महाराष्ट्रात पहिल्या स्थानावर आहे. तसेच राष्ट्रीय स्तरावर सर्व शैक्षणिक संस्थात 35व्या स्थानी आणि विद्यापीठ गटात 19व्या स्थानी आपला दर्जा टिकून आहे. यावर्षी अन्य मानांकनात आपला दर्जा असाच उंचावेल अशी मी ग्वाही देतो. मित्रहो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अहमदनगर उपकेंद्राच्या नवीन प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन यावर्षी दिनांक 3 मार्च 2024 ला होऊन जिल्ह्यातील महाविद्यालयांच्या प्रशासकीय सोयींचे ऑनलाईन कामकाज या इमारतीत सुरू झाले आहे. तसेच नाशिक उपकेंद्राचा नवीन परिसर व इमारत निर्माणाचे कार्य प्रगतीपथावर असून येत्या 3 एक महिन्यात आपण नव्या वास्तूत प्रवेश करू अशी मला खात्री वाटते. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परिसरात राज्यसभेचे खासदार माननीय प्रकाश जावडेकर यांच्या खासदार निधीतून रुपये 8 कोटी 87 लाख मंजूर झाले आहेत आणि त्यातून साधारणतः 350 मुलींच्या राहण्याची सोय होईल असे वसतिगृह बांधण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्याशिवाय विविध विभागातील संशोधक विद्यार्थ्यांसाठी 2 बहुमजली वसतिगृहे निर्माण करण्याचे कार्यसुद्धा सुरू करण्यात आले. आपल्या विद्यापीठातील परदेशी विद्यार्थ्यांचा ओढा लक्षात घेऊन आंतरराष्ट्रीय मुलींसाठी एक बहुमजली वसतिगृह बांधण्याचे कार्य सुरू करण्यात आले आहे. मित्रहो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ परिक्षेत्रात गुणवंत विद्यार्थ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज शिष्यवृत्ती सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी विद्यापीठाने रुपये 1 कोटीची तरतूद केली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या तंत्रज्ञान विभागात Doctor Pramod Chaudhari Centre for Advance Bio Economy केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. त्यासाठी डॉक्टर प्रमोद चौधरी यांनी विद्यापीठास रुपये 75 लाख देणगी दिली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने सुवर्ण बागची मेमोरियल ट्रस्ट यांच्यासोबत सामंजस्य करार केला असून त्यातून MSc health science किंवा मास्टर ऑफ पब्लिक हेल्थ या अभ्यासक्रमास प्रवेशित गुणवंत विद्यार्थ्यास रुपये 2,50,000 छात्रवृत्ती देण्याची योजना आहे. विद्यार्थ्यांनी शिकताना स्वावलंबी व्हावे असा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा सातत्याने प्रयत्न राहिला आहे. त्यामुळेच कर्मवीर भाऊराव पाटील कमवा व शिका योजनेतील विद्यार्थ्यांच्या मानधनात प्रति महिना 900 रुपये प्रति विद्यार्थी इतकी वाढ करण्यात आली आहे. तिन्ही जिल्ह्यातील विद्यार्थी याचा लाभ घेत आहेत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ परिसरात जिनोम सिक्वेन्सिंग केंद्राची स्थापना भारत सरकारच्या जैव व तंत्रज्ञान विभागाकडून करण्यात मान्यता मिळाली आहे. त्यासाठी एकत्रित रुपये 25 कोटी अनुदान मंजूर झाले आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने धाराशिव जिल्ह्यातील आरोग्य सेवा सुधारण्याच्या कार्यात एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. विद्यापीठाच्या प्राणीशास्त्र व आरोग्यशास्त्र विभागातील प्राध्यापकांच्या माध्यमातून Unique Methods of Management and Treatment of Inherited Disorder या योजनेअंतर्गत प्रकल्पाच्या मुख्य अन्वेषक प्राध्यापक रिचा शर्मा यांच्या पुढाकारातून रुपये 3 कोटी 80 लाख अनुदान, जेनेटिक्स टेस्टिंग आणि समुपदेशन सेवा यासाठीचा प्रकल्प भारत सरकारच्या जैवतंत्रज्ञान विभागाकडून मंजूर झाला आहे. त्याद्वारे धाराशिव जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयांमध्ये निदान केंद्र स्थापन होऊन त्याद्वारे स्थानिक स्त्रियांच्या शाश्वत सेवा प्रदान केल्या जाणार आहेत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आरोग्यशास्त्र विभागास भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या आयुष सेंटर ऑफ एक्सलन्स प्रकल्पांतर्गत नुकतेच रुपये 7 कोटी 25 लाख अनुदान प्राप्त झाले आहे. राष्ट्रीय कोशिका विज्ञान केंद्र व पुणे फार्मसी महाविद्यालय या संस्थांच्या सहयोगाने आयुष चिकित्सा पद्धतीचे संशोधन व प्रशिक्षण या प्रकल्पात सुरू झाले आहे. विद्यापीठात अनेक वर्ष सुरू असलेल्या संशोधन कार्याचा हा गौरव आहे. भारताचे परराष्ट्र मंत्री माननीय श्री एस जयशंकर यांच्या पुणे दौऱ्यात कुलगुरू या नात्याने मी तसेच प्रकुलगुरू आणि कुलसचिव आणि अधिसभा सदस्य श्री प्रसेनजित फडणवीस यांच्या समवेत त्यांची सदिच्छा भेट घेतली. त्यावेळी त्यांनी विद्यापीठाच्या कतार कॅम्पसबद्दल गौरवाचे उद्गार काढले. भारतीय उच्च शिक्षणाच्या आंतरराष्ट्रीयकरणात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रयत्न कौतुकास्पद असल्याचे सांगत भविष्यात मध्य आशिया खंडातील विद्यापीठाच्या विस्ताराबाबत शुभेच्छा दिल्या. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 प्रभावी अंमलबजावणीसाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने विविध अधिकार मंडळे, अभ्यास मंडळे, प्राध्यापक व प्रशासकीय अधिकारी, प्राचार्य व संचालक यांच्या कार्यशाळा घेऊन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत पदवीस्तर अभ्यासक्रम संरचना आणि अभ्यासक्रम निर्मिती तसेच अध्ययन, अध्यापन व मूल्यमापन याबाबत जाणीव जागृती केली. त्याशिवाय 12वी उत्तीर्ण विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसोबत स्कूल कनेक्ट या उपक्रमाअंतर्गत 200 कार्यशाळा आयोजित करून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 पदवीस्तर अभ्यासक्रम नव्या पिढीपर्यंत पोहोचवला. 1 मे 2024 रोजी महाराष्ट्र दिन व मराठी राजभाषा दिनानिमित्त सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने मराठी भाषा भवनाच्या पहिल्या टप्प्याचे लोकार्पण केले आहे. शिक्षण मंत्रालय, भारत सरकार आणि विद्यापीठ अनुदान आयोग यांच्या सहयोगातून भारतीय भाषा संवर्धन समिती स्थापन झाली असून त्याद्वारे मराठी भाषा संवर्धन समितीत नोडल विद्यापीठ म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची नियुक्ती करण्यात आली आहे. या माध्यमातून पहिल्या टप्प्यात किमान 150 मराठी ग्रंथांचे लेखन व प्रकाशन केले जाणार आहे. पुढील काळात सर्वच विद्याशाखांचे शिक्षण मराठीतून घेता यावे यासाठी त्या त्या विषयात लेखक मराठीतून पाठ्यपुस्तक निर्मिती करणार आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत भारतीय ज्ञानव्यवस्थेचे सम्यक आकलन होण्यासाठी पदवी स्तरावर भारतीय ज्ञान व्यवस्था ही अभ्यासपत्रिका समाविष्ट करण्यात आली आहे. या दृष्टीने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने भारतीय भाषा आणि भारतीय ज्ञानव्यवस्था केंद्राची नुकतीच स्थापना केली असून या माध्यमातून सर्व विद्याशाखांची भारतीय ज्ञान व्यवस्था अभ्यासक्रम निर्मिती व संचालन करण्याचे ठरवले आहे. विद्यार्थी मित्र हो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे आपल्या सर्वांच्या सामूहिक व वैयक्तिक योगदानातूनच राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर उच्च कोटी अधिमान्यता पावत आहे. या वाटचालीत आपल्या सर्वांचे विद्यार्थी रूपातील योगदान आमच्यासाठी अत्यंत मौलिक असेच आहे. आज ज्या विद्यार्थ्यांना विविध विद्याशाखा, विविध विषयात पदवीस्तर पदवी, पदव्युत्तर पदवी, संशोधन स्तरावरील पदवी प्राप्त होत आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. त्या सर्व पालकांचे मी अभिनंदन करतो ज्यांनी आपल्या पाल्यात सतत विश्वास ठेवला आणि या स्पर्धेच्या जगात सातत्याने सर्व अर्थाने त्यांच्यासोबत राहिले. मी यावेळी अशा सर्व प्राध्यापक, प्राचार्य, शिक्षकेतर कर्मचारी, संस्था प्रमुख ह्याही घटकांचे अभिनंदन करतो ज्यांनी या विद्यार्थ्यांच्या हातात देशाचे केवळ भविष्य सुपूर्द केले नाही तर ते घडवायला आपल्या परीने मदत केली आहे. या सर्वच घटकांबद्दल मी विनम्र कृतज्ञता व्यक्त करणे हे कुलगुरू म्हणून मी माझे भाग्य आणि कर्तव्यही समजतो. विद्यार्थी मित्र हो, तुम्ही सर्वजण भविष्यात रचनात्मक पद्धतीने अधिकाधिक मोठे व्हा, तुमच्या क्षेत्रातील शिखरावर पोहोचा. तुमच्या पुढील वाटचालीत आपल्या गावाचे, शहराचे, नगराचे, शहराचे, तालुक्याचे, जिल्ह्याचे, राज्याचे नाव तर कीर्तिमान करालच, पण सर्व क्षेत्रात भारताचे आंतरराष्ट्रीयकरण करण्यासाठी मोठी जबाबदारी आता तुमच्या खांद्यावर आहे. याची जाणीव या क्षणापासून काळजीपूर्वक जपा असे मी आपल्या सर्वांना आवाहन करत आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 या अत्यंत महत्त्वाकांक्षी राष्ट्रीय शैक्षणिक प्रकल्पाची सुरुवात देश पातळीवर बालवाडी ते उच्च शिक्षण स्तरावर झाली असून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने सर्वप्रथम हे धोरण आखण्यात आणि त्यानंतर ते धोरण प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात राष्ट्रीय स्तरावर अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली आहे. कोणत्याही पिढीचे चरित्र शिक्षणातूनच घडते आणि हे शिक्षण विद्यार्थ्यांच्या नवनवीन कल्पना, त्यांच्या मनातील अस्पष्ट आकार आणि सुप्त कलागुणांचा आणि एकूणच मानवी मूल्यांचा विकास साधणारे असते. नव्या पिढीबाबत सुद्धा हीच गोष्ट खरी आहे. शैक्षणिक पर्यावरणातून नवीन दृष्टी लाभलेला युवक या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे केवळ शिक्षित बनणार नाही तर तो कुशल, बुद्धिवादी आणि रोजगार प्राप्त करण्याची कौशल्ये मिळवलेला साधन व्यक्ती बनणार आहे. विद्यार्थी मित्र हो, हे 21वे शतक भारताचे आहे. त्या आपल्या भारतीय मुद्रेने सुचिन्हित व्हायचे असेल तर इथे पदवी घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याने भारताच्या आंतरराष्ट्रीयकरणात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून आपली भूमिका निष्ठेने पार पाडायला हवी.
त्यासाठी जे जे सहकार्य लागेल त्यासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ कटिबद्ध आणि आपल्या सर्वांच्या सोबत आहे. ज्यांनी पहिली पदवी प्राप्त केली आहे ते पदव्युत्तर अथवा इतर उच्च शिक्षणाच्या माध्यमातून या प्रक्रियेत सहभागी होतील. परंतु जे कोणी आज व्यावहारिक आणि औपचारिक अर्थाने उच्च शिक्षण आणि संशोधन पूर्ण करून नोकरी, व्यवसाय अथवा कोणत्याही क्षेत्रात पदार्पण करणार असतील त्या सर्वांनी जिथे असाल तेथून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा कनेक्ट अर्थात जिव्हाळ्याचा धागा जिवंत आणि जपून ठेवावा असेही आवाहन मी खुले निमंत्रण आपणास देत आहे. विद्यार्थी मित्र हो, वेगवेगळ्या स्तरावर आणि आपल्या सर्व क्षमतांनिशी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी एकरूप राहा, जोडलेले राहा आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे आजी माजी विद्यार्थी म्हणून यशाच्या क्षितिजावर कायम तेजाने झळकत राहा, अशीच मी आपल्या सर्वांना सदिच्छा देत आहे. विद्यार्थी मित्र हो, 123वा पदवी प्रदान समारंभ 17 जानेवारी 2024 रोजी संपन्न झाला होता. त्यावेळी समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय डॉक्टर विनय सहस्रबुद्धे उपस्थित होते. यावेळी 124व्या पदवी प्रदान समारंभास माननीय प्रोफेसर TG Sitaram हे प्रमुख अतिथी म्हणून लाभले आहेत. ते अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेचे अध्यक्ष आहेत. या 124व्या पदवीप्रदान समारंभाप्रसंगी ते सर्व स्नातकांना संबोधन करून दीक्षांत भाषण करणार आहेत. मी आपणास त्यांचा थोडक्यात परिचय करून देत आहे. प्रोफेसर डॉक्टर TG Sitaram हे डिसेंबर 2022 पासून अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद AICTE नवी दिल्ली या तंत्रशिक्षणातील शिखर संस्थेचे अध्यक्ष आहेत. त्यापूर्वी ते जुलै 2019 ते डिसेंबर 2022 पर्यंत भारतीय तंत्रज्ञान संस्था गुवाहाटी आसामचे संचालक होते. म्हैसूर विद्यापीठातून त्यांनी स्थापत्य अभियांत्रिकी ही पदवी भारतीय विज्ञान संस्था बंगळुरू येथून 1986मध्ये पदव्युत्तर पदवी पूर्ण केली आणि 1991मध्ये वॉटरलू युनिव्हर्सिटी ओंटेरिओ कॅनडातून PhD ही पदवी प्राप्त केली. त्यांनी वॉटरलू विद्यापीठात व्याख्याता म्हणूनही कार्य केले आहे. नंतर अमेरिकेत ऑस्टिन टेक्सास येथे 1992 ते 1994 येथे टेक्सास विद्यापीठात रुजू झाले. त्यानंतर जुलै 2094मध्ये Indian Institute of Science Bangalore येथे सिव्हिल इंजिनिअरिंग विभागात प्राध्यापक म्हणून रुजू झाले. त्यांनी Central Institute of Technology Kokrajhar Assam येथे संचालक या पदावरही कार्य केले आहे. त्याशिवाय अध्यक्ष IIT Guwahati Board of Governance, अध्यक्ष CIT Kokrajhar येथील बोर्ड ऑफ गव्हर्नर आणि अध्यक्ष Board of Management of North East Regional Institute of Science and Technology Nirjuli Arunachal Pradesh अशी कार्यप्रणव पदे भूषवली आहेत. सध्या ते इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बेंगलोरचे काउन्सिल सदस्य आहेत. त्यांनी स्थापत्य अभियांत्रिकी विभाग Indian Institute of Science Bangalore येथे वरिष्ठ प्राध्यापक म्हणूनही काम केले आहे आणि सलग 30 वर्ष IIScची सेवा केली आहे. 2015 ते 2018 या काळात त्यांनी ऊर्जा आणि यांत्रिक विज्ञान Indian Institute of Science Bangalore येथे चेअर प्रोफेसर म्हणून काम केले आहे. IISc येथे पायाभूत सुविधा, शाश्वत वाहतूक आणि शहरी नियोजन केंद्र सुरू करण्याचा मोलाचा वाटा होता आणि त्यांनी Indian Institute of Science Bangalore येथे केंद्रात मास्टर प्रोग्राम विकसित केला आहे. त्यांनी Japan, Canada, USA, हाँगकाँग, ऑस्ट्रेलिया आणि रिपब्लिक ऑफ चायना यासारख्या देशातील अनेक विद्यापीठामध्ये अभ्यागत किंवा मानद प्राध्यापक म्हणूनही योगदान दिले आहे. गेल्या 35 वर्षामध्ये त्यांनी भूतांत्रिक आणि पायाभूत अभियांत्रिकी, भूकंपीय मायक्रोझोनेशन आणि मृदा गतिशीलता, भूतांत्रिक भूकंप अभियांत्रिकी या क्षेत्रात संशोधन आणि विकास केला आहे आणि पृथ्वी विज्ञान क्षेत्रात नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान विकसित केले आहे. त्यांच्या नावावर सुमारे 500 टेक्निकल पेपर्स आणि 20 पुस्तकं ग्रंथ प्रकाशित आहेत. प्रोफेसर सीताराम हे इंडियन नॅशनल अकॅडमी ऑफ इंजिनियर्सचे फेलो आहेत. तसेच ते American Society of Civil Engineering स्थापत्य अभियांत्रिकी संस्थेचे युनायटेड किंगडमचे फेलो आहेत. त्याशिवाय ते अकादमी ऑफ जिओ प्रोफेशनल येथे जिओ टेक्निकल इंजिनिअरिंगचे डिप्लोमॅट आहेत. IGSचे मानद फेलो, ISETचे फेलो, ISEESचे फेलो आणि इतर अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय सोसायटीजमध्ये मानद व सन्माननीय फेलो आहेत. IIT गुवाहाटीचे संचालक या नात्याने त्यांनी 2020-21 या वर्षात IIT गुवाहाटीमध्ये 5 नवीन प्रशाला आणि 5 शैक्षणिक बहुविद्याशाखीय केंद्र निर्माण केली आणि QS जागतिक क्रमवारीत IIT गुवाहाटीला प्राध्यापक सायटेशनच्या कामगिरीत भारताच्या दुसऱ्या क्रमांकाची संस्था म्हणून तर जागतिक स्तरावर 37 क्रमांकाच्या स्थानी प्रस्थापित केले आणि त्याची पुनरावृत्ती 2022-23लाही झाली. तर विद्यार्थी मित्रो, अत्यंत विद्वान, क्रियाशील आणि संशोधन, अध्यापन व संशोधनासह प्रशासनाचा प्रदीर्घ व सक्रिय अनुभव असलेले राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरील फेलो प्रोफेसर TG Sitaram हे आज प्रमुख अतिथी म्हणून लाभले आहेत. त्यांचे मी मनापासून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने स्वागत करतो. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या 124व्या पदवीप्रदान समारंभात आपल्या सर्वांचे पुन्हा स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद.